नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतमालाला हमी भाव मिळावा, कर्जमाफी मिळावी या मागण्यांसाठी राज्यातल्या शेतकऱ्यांनी पुकारला संप, उतरले रस्त्यावर. अनेक ठिकाणी संपाला हिंसक वळण, आपसात मारहाण, शेतमालाची नासधूस आणि वाहतूक ठप्प. नवी मुंबईतल्या ए पी एम सी मार्केटवर संपाचा काहीही परिणाम नाही, सर्व आवक सुरळीत. आंदोलक शेतकऱ्यांबरोबर चर्चा करायला राज्य सरकार तयार, सदाभाऊ खोत. अठराव्या भारत रशिया वार्षिक संमेलनात सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सेंट पीटर्सबर्ग इथं दाखल. गेल्या तीन वर्षात आर्थिक आव्हानांचा समर्थपणे मुकाबला केल्यामुळे अर्थव्यवस्थेत पारदर्शकता आल्याचा अरुण जेटली यांचा दावा. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या चकमकीत दोन दहशतवादी ठार, पाकनं आज पुन्हा केलं शस्त्रसंधीचं उल्लंघन. बीसीसीआयचे प्रशासक रामचंद्र गुहा यांचा राजीनामा आणि आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात, इंग्लंड बांगलादेश यांच्यात पहिला सामना. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. शेतीमालाला हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी राज्यातल्या शेतकऱ्यांनी आजपासून संप पुकारला आहे. संपकऱ्यांनी अनेक ठिकाणी दूध ओतून आणि रस्त्यावर शेतमाल फेकून निषेध नोंदवला. औरंगाबादमध्ये आज सकाळी संपाला हिंसक वळण लागलं. जाधववाडी मार्केटमध्ये शेतकरी नेते जयाजीराव सूर्यवंशी बाजार बंद करण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन करत असताना काही व्यापाऱ्यांनी त्यांना मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे.
काही माल शेतकऱ्यांनी आणला, त्यांना माहिती नव्हतं, म्हणून आम्हाला आजच्या दिवस माल विकू द्या, तरी जवळजवळ व्यापारी आणि शेतकऱ्यांनी आपला माल विक्री बंद केली. आणि हे सगळं करत असताना काही लोकांच्याकडे आता शेतकरी शेवटी एवढ्या मॉबमध्ये की बंद करण्याची विनंती करत असताना थोड्याफार घटना घडत असतात. त्याच्या माध्यमातून काही व्यापाऱ्यांनी नव्हे तर ते टरबूज खरबूजवाले जे काही व्यापारी होते किंवा त्यांच्याबरोबर जे हमाल होते किंवा जे छोट्या हातगाडीवाले होते, ह्या हातगाडीवाल्यांनी शेतकऱ्यांना जबर मारहाण केली. त्याच्यामध्ये चार पाच शेतकऱ्यांना जबर मारहाण झालेली आहे. खरं तर उद्यापासून आम्ही शेतकऱ्यांचाच माल या मार्केटमध्ये येणार याची याची पूर्ण खबरदारी घेऊ.
संपात शिऊर तसंच साफियाबादवाडी इथले शेतकरी सहभागी झाले आहेत. औरंगाबाद सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर झाल्टा फाटा इथं चौकात शेतकऱ्यांनी रास्ता रोको केल्यामुळे वाहतूक ठप्प झाली. अहमदनगरमधल्या श्रीगोंदा इथं झालेल्या आंदोलनात आमदार राहुल जगतापही सहभागी झाले. कोपरगावमध्ये संतप्त शेतकरी आंदोलकांनी बाजारात नेला जाणारा कांदा फेकून दिला. कोपरगाव, शिर्डी, तळेगाव, दिघे, चौफुली इथं दूध रस्त्यावर ओतून देण्यात आलं. सांगली जिल्ह्यात कवठे महांकाळ मिरज मार्गावर दुधाचे टँकर आणि भाजीपाला भरलेल्या गाड्यांचे टायर रात्री फोडण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातल्या उपरी गावात शेतकरी संपाला पाठिंबा देण्यासाठी दुकानं बंद ठेवून गावानं कडकडीत बंद पुकारला. मंगेवाडी, मोहोळ अशा विविध ठिकाणी आंदोलकांनी राज्य सरकारचा निषेध केला. सोलापूर मार्केट यार्डात शेतकरी संघटनेनं ट्रक चालकांना फुलं वाटून संपात सहभागी होण्याचं आवाहन केलं. या संपात सांगोला डाळिंब बाजारही सहभागी झाला आहे. राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी बुलडाणा इथं किसान सेनेनं आंदोलन केलं. जालन्यात संपाला संमिश्र प्रतिसाद मिळत आहे. शेतकरी संघटनेनं जालना कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर रास्ता रोको केला. बाजार समितीत येणाऱ्या गाड्या अडवून त्याची तपासणी करत असता भाजीपाला घेऊन येणाऱ्या वाहनांना मज्जाव करत शेतकरी संघटनेनं संप सुरू केला.
सर्व वाहनं परतून लावलेले.
शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत संप मिटणार नाही असं काही शेतकऱ्यांनी आणि शेतकरी संघटनेचे नेते डॉक्टर आप्पासाहेब कदम यांनी दूरदर्शनला सांगितलं.
मध्ये काही व्यवहार झालेला नाही. खाली ट्रक वगैरे एका काल परवा दिवशी आलेले, एखादा असं ते काही माहीत नाही. पण आतमध्ये गेलो तर काहीही आम्हाला आढळलं नाही.
संपामुळे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आज शांतता असून बंदच्या निमित्तानं स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली आहे.
शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात भूमिका घ्यावी, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी आणि शेतकऱ्यांच्या विरोधात असलेला समृद्धी महामार्ग रद्द करावा, त्याचप्रमाणे उपसा जलसिंचनचे कर्ज माफ करावं.
दरम्यान शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी किसान सभा, सीटू यासारख्या पाच संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणा दिल्या.
या सर्व मागण्यांसाठी आज हे आम्ही आंदोलन करत आहोत. शासनाने दखल घ्यावी, अन्यथा या पुढच्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही या प्रसंगी देत आहोत.
नवी मुंबईतल्या कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या भाजी बाजारावर मात्र शेतकरी संपाचा काहीच परिणाम झाला नाही. नेहमीप्रमाणेच आज सकाळी सुमारे साडेचारशे गाड्यांची आवक झाली. फळं आणि कांदा बटाटा बाजारही सुरळीत आहेत. पालघर जिल्ह्यात शेतकरी या संपात सहभागी झालेले नाहीत. दरम्यान शेतकऱ्यांशी चर्चा करायला आपण तयार असल्याचं कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी म्हटलं आहे.
मी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना आणि शेतकरी प्रतिनिधींना आवाहन करतो की सरकार चर्चा करायला तयार आहे आणि चर्चेच्या माध्यमातूनच हा प्रश्न सुटू शकेल. एका बाजूला फळे, भाजीपाला आणि दूध हे सगळं नाशवंत आहे आणि हा माल जर परत अडवल्यामुळे खराब झाला तर अजून शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. तर त्याऐवजी जर आपण संवाद चर्चा जर केल्या तर त्या माध्यमातून हा प्रश्न लवकर सुटेल आणि सरकार त्या दृष्टीनं काही उपाययोजना करायला करत आहे. कारण गेल्या दोन दिवसापूर्वीच काही शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींची बैठक ही मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मुंबई या ठिकाणी झालेली होती आणि त्यांनी जे काही मुद्दे समोर आणले त्या मुद्द्यांच्या अनुषंगानं काही आम्ही निर्णय घेत आहोत की या राज्यामध्ये वेअरहाऊसचं जाळं उभा करण्याचा निर्णय घेत आहोत. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बाजारपेठ शेतमालाला कशी मिळेल या दृष्टीनेही प्रयत्न केला जात आहे आणि म्हणून आम्ही सर्व संघटनेच्या प्रतिनिधींना आपल्याही माध्यमातून आवाहन करतो की जर आपण समन्वयाच्या माध्यमातून चर्चा करून जर आपण हा प्रश्न हाताळला तर निश्चितपणानं राज्यातल्या शेतकऱ्याला योग्य न्यायही मिळेल आणि शेतकऱ्यांच्या समस्याही सुटतील. तरी कृपा करून रस्ता रोको किंवा मालाची नासधूस न करता आपण जर चर्चा जर करायला लागलो तर एका बाजूला मालाचं नुकसानही शेतमालाचं टळेल आणि दुसऱ्या बाजूला प्रश्नही सुटायला मदत होईल.
अठराव्या भारत रशिया वार्षिक संमेलनात सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सेंट पीटर्सबर्गमध्ये दाखल झाले आहेत. दुसऱ्या महायुद्धात शहीद झालेल्या जवानांच्या स्मरणार्थ सेंट पीटर्सबर्ग इथं उभारण्यात आलेल्या स्मारकाला पंतप्रधानांनी आज भेट दिली आणि शहीदांना श्रद्धांजली वाहिली. पंतप्रधान मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन या परिषदेत सहभागी होणार आहेत. पंतप्रधानांच्या रशिया दौऱ्यादरम्यान कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पातील पाचव्या आणि सहाव्या अणुभट्टीबाबतच्या करारावर स्वाक्षऱ्या होण्याची अपेक्षा आहे. अफगाणिस्तानातील सुरक्षा सहकार्य, दहशतवाद आणि ऊर्जा सहकार्य याबाबत चर्चा होणार आहे. भारत आणि रशिया यांच्यातले संबंध अधिक दृढ होण्यासाठी हा दौरा महत्त्वपूर्ण असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरद्वारे म्हटलं आहे. गेली तीन वर्ष सरकारपुढे आर्थिक आघाडीवर मोठी आव्हानं असूनही या आव्हानांचा समर्थपणे सामना केल्यामुळे अर्थव्यवस्थेत पारदर्शकता आली असून भ्रष्टाचाराला आळा बसला आहे, असं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं. अर्थ मंत्रालयाच्या गेल्या तीन वर्षातल्या कामगिरीबद्दल प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना जेटली म्हणाले की आम्ही पूर्वीची अर्थव्यवस्था बदलण्याचा प्रयत्न केला आहे. विमुद्रीकरण हे भ्रष्टाचाराविरुद्ध उचललेलं महत्त्वाचं पाऊल असून बेजबाबदार अर्थव्यवस्थेवर अंकुश लावला असल्याचं जेटली यांनी सांगितलं.
जागतिक पातळीवर देशाची प्रतिमा बदलल्यामुळे गुंतवणूक वाढली आहे. तसंच थेट परदेशी गुंतवणूक क्षेत्रात केलेल्या सुधारणांमुळेही गुंतवणुकीवर सकारात्मक परिणाम झाल्याचं जेटलींनी सांगितलं. केंद्र सरकारनं अर्थव्यवस्थेची विश्वासार्हता पुन्हा स्थापित केली असून राज्यांची अर्थव्यवस्थाही मजबूत करायची आहे, असं ते म्हणाले. अर्थव्यवस्थेत आलेल्या तेजीचा फायदा गरिबांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. देशात पहिल्यांदाच वस्तू सेवा करासारखा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वसंमतीनं घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. बँकांची अनुत्पादित मालमत्ता कमी करण्यासाठीही सरकारनं पावलं उचलली असल्याचं ते म्हणाले. जागतिक मंदीचा भारतीय अर्थव्यवस्थेवर काहीसा परिणाम झाला आहे. तसंच गेल्या तीन वर्षातील दोन वर्ष कमी पाऊसमानाचा परिणामही अर्थव्यवस्थेवर झाला आहे, असं जेटली यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमधल्या सोपोर इथं सुरक्षा दलं आणि दहशतवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. एका घरात दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी या घराला वेढा घातला. दहशतवाद्यांनी सुरक्षा दलावर केलेल्या गोळीबाराला दिलेल्या प्रत्युत्तरात दोन दहशतवादी ठार झाले. दरम्यान पाकिस्ताननं आज जम्मू काश्मीरमधल्या राजौरी आणि पूंछ जिल्ह्यात शस्त्रसंधीचं उल्लंघन करत भारतीय चौक्यांवर तोफगोळ्यांचा मारा केला, तसंच गोळीबारही केला. भारतीय लष्करानं या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात काल मध्यरात्रीपासून वाढ झाली आहे. पेट्रोलच्या भावात प्रतिलिटर एक रुपया तेवीस पैसे आणि डिझेलच्या दरात प्रतिलिटर एकोणनव्वद पैसे वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात वाढ झाल्यानं ही दरवाढ करण्यात आली असल्याचं इंडियन ऑइल कॉर्पोरेशननं स्पष्ट केलं आहे. पेट्रोल डिझेलच्या दरवाढीत राज्यांच्या स्थानिक करांचा अथवा व्हॅटचा समावेश नाही, त्यामुळे प्रत्यक्षात ही दरवाढ अधिक होऊ शकते, असं इंडियन ऑइलनं स्पष्ट केलं आहे. देशात सकल राष्ट्रीय उत्पादनाचा दर दोन हजार सोळा सतरा या संपूर्ण आर्थिक वर्षात सात पूर्णांक एक दशांश टक्के राहिला. अधिकृत अंदाजानुसारच हा दर राहिल्याचं केंद्रीय सांख्यिकी कार्यालयानं काल प्रकाशित केलेल्या आकडेवारीत म्हटलं आहे. या आर्थिक वर्षात शेवटच्या तिमाहीत मात्र हा दर सहा पूर्णांक एक टक्के राहिला. कृषी क्षेत्रातल्या वृद्धिदराची भक्कम जोड सकल राष्ट्रीय उत्पादन दराला मिळाली. या वर्षादरम्यान तो चार पूर्णांक नऊ दशांश टक्के राहिला. ब्रिटिश काळापासून पुणे मुंबई दरम्यान डौलानं धावणारी दख्खनची राणी अर्थात डेक्कन क्वीनचा अठ्ठ्याऐंशीवा वाढदिवस आज पुणे स्थानकावर उत्साहात साजरा करण्यात आला. प्रवासी ग्रुप, रेल्वे प्रवासी संघटना आणि पुणे रेल मंडळातर्फे साजरा करण्यात आलेल्या या समारंभात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉ नितीन करमरकर यांच्या हस्ते केक कापण्यात आला.
अत्यंत भारावलेला क्षण आहे. मी माझ्या आयुष्यात तर पहिल्यांदाच डेक्कन क्वीननं प्रवास केलेला आहे, पण असा वाढदिवस वगैरे मी स्वतः अटेंड करतोय. लोकांचा जो काही उत्साह आहे या बाबतीतला, अठ्ठ्याऐंशी वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे ट्रेननी आणि अठ्ठ्याऐंशीचा सततचा प्रवास सुरू आहे आणि मी त्याला शुभेच्छा देतो आणि शंभर वर्ष जसं मॅडमनी सांगितलं तसं शंभर दोनशे वर्ष पूर्ण होतील अशी अपेक्षा करतो.
पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक, प्रवासी संघटनेच्या अध्यक्षा हर्षा शहा, कृष्णनाथ पाटील आदी यावेळी उपस्थित होते. प्रवाशांना अखंड सेवा देणाऱ्या दख्खनच्या राणीचा शंभरावा वाढदिवसही एवढ्याच उत्साहात साजरा करू अशी भावना प्रवाशांनी व्यक्त केली.
डेक्कन क्वीन ही जगातली पहिली बुलेट ट्रेन आणि डिलक्स ट्रेन आहे. पुणे मंडळची ही फार मोठी शान आहे आणि अचिव्हमेंट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा भाग आहे की पुणे मुंबई ही डेक्कन क्वीन जाते, तिला दोन तासामध्ये पुणे ते मुंबई अंतर नेलं तर मुंबईच्या ज्या लोकल्स आहेत त्या साईडला ठेवाव्यात आणि मेन लाईनवर टाकली जावी. आणि असेच पुढे तिचा शंभरावी शंभरावी होईल, दोनशे होईल, जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत ती राहणार आहे. कदाचित आम्ही असणार नाही, पण तिचं नाव असंच झळकत राहणार आहे.
समाजातील एकता दृढ करण्यासाठी खरा मानवतावादी धर्म तसंच मानवीय दृष्टिकोन स्वीकारण्याची गरज आहे, असं राष्ट्र सेवा दलाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि अखिल भारतीय नई तालीमचे अध्यक्ष सुगन बरंठ यांनी स्पष्ट केलं. जळगाव जिल्ह्याच्या अमळनेर इथं युवा श्रमसंस्कार छावणी शिबिराच्या समारोप प्रसंगी ते काल बोलत होते. हे शिबिर युवकांसाठी निश्चितच मार्गदर्शक ठरेल असं बरंठ म्हणाले. साने गुरुजींचा मानवतावादी मूल्यविचार नवतरुणाईपर्यंत पोहोचवण्यासाठी ग्रामीण आणि शहरी भागात छावणी शिबिरांचं आयोजन करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष अविनाश पाटील यावेळी उपस्थित होते. या शिबिराला खानदेशातल्या तीन जिल्ह्यातल्या सुमारे दोनशे युवक युवती उपस्थित होते. या शिबिरानंतर गलवाडे इथं होत असलेल्या साने गुरुजींच्या नियोजित स्मारकाच्या जागेलाही मान्यवरांनी भेट दिली. भारतीय महिलेच्या संघर्षाची कहाणी मदर इंडिया या चित्रपटातून समर्थपणे रुपेरी पडद्यावर साकारणाऱ्या नरगिस दत्त यांची आज जयंती. नरगिस यांचं खरं नाव फातिमा रशीद. एकोणीसशे पस्तीस मध्ये त्यांनी तलाशे हक या चित्रपटातून बालकलाकार म्हणून चित्रपट कारकिर्दीला प्रारंभ केला. एकोणीसशे पन्नासच्या दशकात राज कपूर नरगिस ही जोडी रुपेरी पडद्यावर अतिशय गाजली. बरसात, आवारा, अंदाज, श्री चारसो बीस हे सर्वच चित्रपट सुपरहिट ठरले. जागते रहो हा या जोडीचा अखेरचा चित्रपट.
प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल. प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल.
कहता है दिल रास्ता मुश्किल, मालूम नहीं है कहाँ मंजिल. कहता है दिल रास्ता मुश्किल, मालूम नहीं है कहाँ मंजिल. ईचक दाना बीचक दाना, दाने ऊपर दाना, ईचक दाना. ईचक दाना बीचक दाना, दाने ऊपर दाना, ईचक दाना.
मदर इंडिया हा नरगिस यांच्या अभिनय कारकिर्दीतला सर्वोच्च बिंदू मानता येईल. हा चित्रपट ऑस्करसाठी नामांकित मानांकित झाला होता. याच चित्रपटासाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कारही मिळाला होता. एकोणीसशे साठच्या दशकात वैयक्तिक कारणामुळे नरगिस राज कपूर यांच्यापासून दूर गेल्या. मदर इंडिया चित्रपटातील त्यांचे सहकलाकार सुनील दत्त यांच्याशी विवाह झाल्यानंतर नरगिस यांनी मोजक्या चित्रपटात भूमिका केल्या. रात और दिन या त्यांच्या कारकिर्दीतल्या अखेरच्या चित्रपटासाठी नरगिस यांना सर्वोच्च अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला होता. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नरगिस राज्यसभेच्या सदस्यही होत्या. त्यांना पद्मश्री पुरस्कारानंही सन्मानित करण्यात आलं होतं. दरवर्षी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये राष्ट्रीय एकात्मता या विषयावरील सर्वोत्कृष्ट चित्रपटाला नरगिस दत्त पुरस्कार देण्यात येतो. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची दोनशे ब्याण्णवावी जयंती अहमदनगर जिल्ह्यातल्या चोंडी इथं साजरी करण्यात आली. चोंडी इथं अहिल्याबाई होळकरांचं भव्य स्मारक व्हावं यासाठी केंद्र सरकारकडून भरीव सहकार्य दिलं जाईल असं केंद्रीय कामगार आणि रोजगार राज्यमंत्री बंडारू दत्तात्रेय यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशचे पशुसंवर्धन मंत्री एस पी बघेल, राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे, पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, खासदार प्रीतम खाडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पुणे जिल्ह्यातल्या पिंपरी सोंडस इथली सुमारे वीस हेक्टर जागा पुणे महापालिकेचा शास्त्रोक्त पद्धतीनं कचरा प्रकल्प सुरू करण्यासाठी हस्तांतरित करायला राज्य सरकारनं परवानगी दिली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून कचरा प्रकल्पासाठी प्रलंबित असलेली जागा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पुणे महापालिका उरळी देवीची कचरा डेपोमध्ये कचरा टाकून त्यावर प्रक्रिया करते. मात्र हा कचरा डेपो बंद करावा या मागणीसाठी तिथले ग्रामस्थ सातत्यानं आंदोलन करत आहेत.
महामार्गाजवळील मद्य विक्री दुकानांना दिलासा द्यायला मुंबई उच्च न्यायालयानं काल नकार दिला. ही दुकानं बंद करण्याच्या आदेशाबाबत कोणतेही निर्देश द्यायला उच्च न्यायालयानं नकार दिला आहे. बंदीच्या आदेशाविरुद्ध मद्य विक्री दुकानदारांनी दाखल केलेल्या याचिकांवर येत्या सात जूनला सुनावणी होईल, असं न्यायमूर्ती बी पी कुलाबावाला आणि न्यायमूर्ती ए एम बदर यांनी स्पष्ट केलं. औरंगाबाद इथं मृद आणि जलसंधारण आयुक्तालयाच्या स्थापनेचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. औरंगाबाद इथल्या जल आणि भूमी व्यवस्थापन संस्था वाल्मीच्या परिसरात या हे आयुक्तालय स्थापन करण्यात येत असून वाल्मिकी स्वायत्ततेला बाधा न आणता ही संस्था मृदा आणि जलसंधारण विभागाच्या अखत्यारीत आणण्यात आली आहे. मृदा आणि जलसंधारण विभागाच्या आस्थापनेवर जलसंधारण आणि मृदसंधारण या दोन स्वतंत्र यंत्रणा मंजूर करण्यात आल्या आहेत. इंडिया अलाइव्ह दोन हजार सतरा या लघुपट महोत्सवाला मुंबईत सुरुवात झाली. देशभरातील वंचित मुलांनी तयार केलेल्या लघुपटांच्या या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी चित्रपट अभिनेता वरुण धवन, कबीर बेदी, पूजा बात्रा, दिग्दर्शिका फराह खान तसंच सतीश कौशिक यांनी मुलांशी संवाद साधला. या मुलांसाठी चित्रपट निर्मिती कार्यशाळा घेण्यात आली आणि त्यानंतर या मुलांनी लिहिलेले, अभिनय केलेले तसंच दिग्दर्शित केलेले बारा लघुपट या महोत्सवात दाखवण्यात येणार आहेत. प्रकाश झा, इम्रान हाशमी, शेखर कपूर, केतन मेहता, सतीश कौशिक आदींचा या महोत्सवातील ज्युरीमध्ये समावेश आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या चिचपल्ली इथल्या बांबू संशोधन आणि प्रशिक्षण केंद्रातल्या प्रशिक्षणार्थींनी बांबूपासून सायकल तयार केली आहे. सायकलमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के बांबूचा वापर असून सायकलची चाकं आणि तांत्रिक जोडणी लोखंडी आहे. सायकल तयार करण्याची संकल्पना राहुल पाटील यांची असून प्रशिक्षणार्थी किशोर गायकवाड, अमोल कोटनाके, शिवा नागा प्रसाद यांनी ती तयार केली आहे. बांबूची तणाव शक्ती अधिक असते, तसंच बांबूच्या आतील लिग्निनमुळे कंपन शोषणाला मदत होते. त्यामुळे लोखंडापासून तयार होणाऱ्या सायकलींपेक्षा ही सायकल अधिक आरामदायी ठरते, अशी माहिती केंद्राचे संचालक राहुल पाटील यांनी दिली. पावसाळ्यात जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी मान्सूनपूर्व आराखड्याची उत्कृष्ट अंमलबजावणी करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत मान्सूनपूर्व आढावा बैठक झाली, त्यात ते बोलत होते. तयार आराखड्यांची स्थानिक पातळीवर उत्तमरित्या अंमलबजावणी होईल याकडे लक्ष देण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. सर्व विभागांनी पावसाच्या नियमित अंदाजानुसार तातडीच्या उपाययोजनांचं नियोजन करावं, तसंच रेल्वे आणि इतर वाहतूक मार्गांचा आणि दळणवळण यंत्रणांचा प्रभावीपणे उपयोग करावा असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या बैठकीला महसूल, मदत आणि पुनर्वसन मंत्री चंद्रकांत पाटील, मुख्य सचिव सुमित मलिक, मदत आणि पुनर्वसन विभागाच्या अपर मुख्य सचिव मेधा गाडगीळ तसंच वरिष्ठ शासकीय अधिकारी उपस्थित होते.
मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाच्या विरोधात शिवसेनेच्या वतीनं औरंगाबाद इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलक शिवसैनिकांनी औरंगाबाद जालना मार्ग तसंच औरंगाबाद नाशिक मार्ग काही काळ रोखून धरला. या आंदोलनामुळे दोन्ही मार्गावरची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. राज्य शासनानं महाराष्ट्र राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणासाठी स्वतंत्र संचालनालयाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची बैठक झाली. त्यावेळी या निर्णयाला मान्यता देण्यात आली. पंतप्रधानांनी जाहीर केलेल्या दहा कलमी कार्यक्रमानुसार आपत्ती सक्षम ग्राम योजना राबवण्यालाही प्राधिकरणानं तत्वतः मान्यता दिली आहे. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत वैयक्तिक शौचालयांचं बांधकाम करण्यासाठी तसंच वापरात नसलेल्या शौचालयांची दुरुस्ती करून ती उपयोगात आणण्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचं सहकार्य घेणं शक्य होणार आहे. या संदर्भातील अभ्यास अहवाल सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. सुमतीबाई सुकळीकर उद्योगिनी महिला सक्षमीकरण योजना तसंच जलयुक्त शिवार अभियान संपूर्ण देशात राबवणं गरजेचं असल्याचं केंद्रीय ग्रामविकास मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांनी म्हटलं आहे. ग्रामविकास विभागाच्या नागपूर आणि अमरावती विभागातील विविध योजनांचा आढावा बैठकीत ते काल मुंबईत बोलत होते. राज्यातील जलयुक्त शिवार अभियानाच्या यशामुळे जमिनीतील पाणीसाठा वाढल्यामुळे सिंचन क्षेत्र वाढलं आहे. त्यामुळे शेतकरी सुखी झाल्यानं संपूर्ण देशात या अभियानाची अंमलबजावणी करण्याचे विचार सुरू असल्याचं तोमर म्हणाले. या बैठकीला ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे तसंच वरिष्ठ शासकीय अधिकारी उपस्थित होते. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या चार प्रशासकांपैकी एक असलेल्या रामचंद्र गुहा यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. वैयक्तिक कारणामुळे राजीनामा देत असल्याचं गुहा यांच्या वकिलांनी न्यायालयाला सांगितलं. सर्वोच्च न्यायालयानं तीस जानेवारीला माजी नियंत्रक आणि महालेखापाल विनोद राय यांच्या अध्यक्षतेखाली चार सदस्यांची समिती नेमली. त्यात इतिहासकार रामचंद्र गुहा यांचाही समावेश होता. लोढा समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करणं आणि बीसीसीआयचं कामकाज चालवणं यासाठी ही समिती नेमण्यात आली. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेला आजपासून लंडन इथं प्रारंभ होत आहे. यजमान इंग्लंड आणि बांगलादेश यांच्यात सलामीची लढत होईल. येत्या रविवारी पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत आणि पाकिस्तान यांच्यात एजबस्टन इथं झुंज होईल. या स्पर्धेत एकूण आठ संघ सहभागी झाले असून अठरा जून रोजी अंतिम सामना होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार सामने तीन वाजता सुरू होणार आहेत.
बॅडमिंटनपटू सायना नेहवाल आणि बी साई प्रणीत यांनी थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेची पुढली फेरी गाठली आहे. दुसऱ्या मानांकित सायनानं स्लोव्हाकियाच्या मार्टिना रेपिस्काचा एकवीस पाच एकवीस दहा असा पराभव केला. साई प्रणीतनं मलेशियाच्या आर सतीश श्रेष्ठरन वर एकवीस पंधरा एकवीस तेरा असा विजय मिळवला. राष्ट्रीय बॅडमिंटनपटू सौरभ वर्मा आणि तरुण बॅडमिंटनपटू साई उत्तेजिता राव यांनीही पुढची फेरी गाठली आहे. हवामान. राज्यात अनेक ठिकाणी काल मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली. कोयनानगर, पाचगणी, महाबळेश्वर इथं पाऊस सुरू आहे. सिंधुदुर्गात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला होता, तर अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाली. रत्नागिरीत संततधार पावसामुळे बाव नदीवरील धरण पूर्ण भरलं असून नदीलाही पूर आलाय. राज्यात येत्या चोवीस तासात दक्षिण कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल, तर विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असंही हवामान विभागानं म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतमालाला हमी भाव मिळावा, कर्जमाफी मिळावी या मागण्यांसाठी राज्यातल्या शेतकऱ्यांनी पुकारला संप, उतरले रस्त्यावर. अनेक ठिकाणी संपाला हिंसक वळण, आपसात मारहाण, शेतमालाची नासधूस आणि वाहतूक ठप्प. नवी मुंबईतल्या ए पी एम सी मार्केटवर संपाचा काहीही परिणाम नाही, सर्व आवक सुरळीत. आंदोलक शेतकऱ्यांबरोबर चर्चा करायला राज्य सरकार तयार, सदाभाऊ खोत. अठराव्या भारत रशिया वार्षिक संमेलनात सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सेंट पीटर्सबर्ग इथं दाखल. गेल्या तीन वर्षात आर्थिक आव्हानांचा समर्थपणे मुकाबला केल्यामुळे अर्थव्यवस्थेत पारदर्शकता आल्याचा अरुण जेटली यांचा दावा. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या चकमकीत दोन दहशतवादी ठार, पाकनं आज पुन्हा केलं शस्त्रसंधीचं उल्लंघन. बीसीसीआयचे प्रशासक रामचंद्र गुहा यांचा राजीनामा. आणि आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात, इंग्लंड बांगलादेश यांच्यात पहिला सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.